जिल्ह्यात मतदार जागृतीचे विविध उपक्रम राबवण्यात येत असून शहरी भागातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी गृहनिर्माण संस्थांचा सहभाग आवश्यक आहे. गृहनिर्माण संस्थांमध्ये पदाधिकारी आणि सदस्यांनी जास्तीत जास्त मतदार जागृती करावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसमवेत आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनल कळसकर, स्वीप समन्वयक अधिकारी अर्चना तांबे, सहकारी गृहनिर्माण संस्था पुणे शहर जिल्हा उपनिबंधक व जिल्हा उपनिबंधक प्रकाश जगताप, पुणे जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट महासंघाचे अध्यक्ष सुहास पटवर्धन तसेच पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील विविध गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर दिवसे म्हणाले, जिल्ह्यात गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंटचे प्रमाण अधिक असून तेथील मतदारांची संख्या अधिक आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत अधिकाधिक मतदान होण्याच्या दृष्टीने पस्तीस गृहनिर्माण संस्थांमध्ये मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदारांना मतदान केंद्राची माहिती होण्यासाठी तयार करण्यात आलेल्या क्यू आर कोड संस्थेच्या दर्शनी भागात लावण्यात यावा. मतदार ओळखपत्र आणि मतदार ओळख चिठ्ठी देण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावे. सहकारी गृहनिर्माण संस्था आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी समन्वय ठेवून जास्तीत जास्त गृहनिर्माण संस्थांमध्ये मतदान होईल यासाठी प्रयत्न करावेत. मतदारांच्या सुविधेसाठी नो your police station उपक्रम राबवण्यात येत आहे. तसेच मतदारांना हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. लवकरच मतदान केंद्रांची माहिती देण्यासाठी मोबाईल ॲपची सुविधा देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. नगरपालिका क्षेत्रातही स्थानिक यंत्रणेमार्फत मतदान वाढीसाठी प्रयत्न करावेत. मतदान नोंदणी झालेल्या जास्तीत जास्त मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करावे असे आवाहन डॉक्टर दिवसे यांनी केले आहे.
ओव्हरऑल डिस्ट्रिक्टची तयारी अत्यंत योग्य पद्धतीनं पूर्ण आहे. मॅनपॉवरचा इश्यू नाही, ट्रेनिंग खूप आमच्या चांगल्या झाल्यात. ज्यामध्ये जो होता पहिल्या वेळेला पहिल्या ट्रेनिंगचा जो इश्यूज होते ते सगळे आम्ही सॉर्ट आउट केले आणि सगळ्या ठिकाणी अलॉंग विथ रिझर्व्ह आमच्याकडे भरपूर स्टाफ आहे, त्यामुळे काहीच त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही आम्हाला. यावर्षी जे आम्ही एक एक दोन हजार चोवीस पासून वेगवेगळ्या पद वेगवेगळ्या प्रकारे मतदार याद्याचं आम्ही पुनर्निरीक्षण केलं, रिव्हिजन केलं. याच्यामध्ये दोन हजार चोवीसच्या याच्यामध्ये काय
अच्छा.
तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण यादी प्रसिद्ध केली होती, त्याच्यापासून आजपर्यंत म्हणजे जे काही ॲडिशन झालेलं आहे ते साधारणपणे दोन लाख अकरा हजार सातशे अठ्ठावीस two lakh eleven thousand seven hundred twenty eight एवढे मतदार ॲड केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये twenty nine thousand eight hundred fifty six अठरा ते एकोणीस वयोगटात, म्हणजे पहिला फर्स्ट टाइम वोटर आहे twenty eight thousand twenty nine thousand eight hundred and fifty six. तर हा एक एक चांगली अचिव्हमेंट आहे. चोवीस जानेवारीपासून एप्रिल आतापर्यंत पंचवीस एप्रिलपर्यंतचे हे साधारणपणे ॲडिशन्स या मतदार यादीमधल्या. तर आम्हाला खात्री आहे की आता साधारणपणे पाच किंवा पाचपेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत की मावळमध्ये एकशे पाच, पुण्यामध्ये एकशे पंच्याऐंशी, बारामतीमध्ये सत्याऐंशी आणि शिरूरमध्ये एकशे तेहतीस, पाचशे दहा अशी ठिकाणं आहेत, बिल्डिंग्ज आहेत ज्या ठिकाणी पाच किंवा पाचपेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत. त्या ठिकाणी मी म्हणलं त्याप्रमाणे आम्ही हेल्प वोटर हेल्पला वोटर बूथ म्हणजे हेल्पिंग कर हेल्प करण्यासाठी आणि इतर सुविधा पण त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. ज्या वेळेला शाळांमध्ये मतदान केंद्राच्या बाजूला एक वेटिंग रूम सारखी पण आम्ही व्यवस्था करतो आहोत की एखाद्याला उन्हाचा त्रास होतोय आणि त्याला जर तिथं बसायचं असेल तर we have created waiting rooms या ठिकाणी, किंवा एखादे वृद्ध किंवा वयस्कर असतील आणि त्यांना जर थोडासा त्रास होत असेल किंवा काही महिला, गरोदर महिला किंवा लहान बाळ वगैरे असलेल्या त्यांना प्रायोरिटीनं मतदान करण्यासाठी प्रयत्न करूच, पण याच्यामध्ये जर गर्दी जास्त असेल तर त्यांना वेटिंग रूमसाठी सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. बारामतीचे इलेक्शन सात तारखेला मतदान असल्या कारणानं बहात्तर तासापूर्वी एक बैठक आम्ही घेतली होती मॅन्डेटरी, सर्व पोलीस ऑब्झर्वर्स आणि general observer plus expenditure observer आणि सर्व पोलीस यंत्रणा, एक्साईजची यंत्रणा आणि आमची यंत्रणा. महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये बारामती इलेक्शन करता लागणारं मनुष्यबळ, मग ते इलेक् इलेक्शन रिलेटेड ॲक्च्युअल काम करणारं आणि पोलीस, याच्यामध्ये आता कुठल्याही प्रकारचं अगदी व्यवस्थितरित्या ते मनुष्यबळ उपलब्ध आहे. त्याच्या ट्रेनिंग सर्व पूर्ण झालेली आहेत. या मतदान केंद्रांवर ज्या आम्हाला बेसिक अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज द्यायच्या होत्या त्या बाबतीमध्ये ऑलमोस्ट कंप्लायन्स आमचा पूर्ण आहे आणि ते ज्या ठिकाणी कमतरता आहे त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. विशेषतः उन्हामुळं ज्या काही विशेष सूचना इलेक्शन कमिशनने दिल्या होत्या की त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था योग्य आहे की नाही, तर त्याचा आम्ही खूप खबरदारी घेतली आहे. प्रत्येक ठिकाणी किमान दहा कॅन आणि जर जर लागले तर पुन्हा रिप्लेस करून या बाबतीमध्ये सूचना आम्ही दिल्या पाण्याचे कॅन्स आणि glasses. Secondly O R S ज्याला उष्माघात झाला तर लागणार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, मुबलक प्रमाणावर प्रत्येक मतदान केंद्रावर एस एम एस नावाची एक नवीन प्रणाली आता आम्ही इलेक्शन कमिशन इंट्रोड्यूस केलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक बँकेतल्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर लक्ष ठेवलं जातं. त्याचा डेली रिपोर्ट येतो. त्याचा सर्वेलन्स आहे की एकाच खात्यावरनं जर मल्टिपल खात्यांना अगदी छोटी छोटी जरी रक्कम दिली आणि ते सस्पिशियस झालं तरी इमिजिएटली, आणि ते बँकेचे जे संबंधित नोडल ऑफिसर्स आहेत, they are on the, साधारणपणे चोवीसशे ब्रांचेस त्या सिस्टीमवर घेतलेले आहेत आणि ते मॉनिटर केलं जातं. कॅश विड्रॉवल जर अचानकपणे होत असतील एखाद्या खात्यावरनं, ते पण मॉनिटर केलं जातं. कॅश डायरेक्ट भरली जाते ते पण मॉनिटर केलं जातं. ऑनलाईन काही नुसत्या ह्याच्या माध्यमातून, जीपे किंवा इतर माध्यमातून जर काही मल्टिपल खात्यांना तुम्हाला कॅश देत असेल ते पण मॉनिटर केलं जातं. त्यामुळं अशा प्रकारच्या कुठलंही कृत्य मला नाही वाटत होऊ शकतं. आणि त्याच्यामध्ये कॅश जे ट्रान्सफर आहेत त्या बँकेचे, त्या व्हॅन्समधनं जाणार आहे, तेही पण ट्रॅक केलं जातं. त्याचा डिटेल्स द्यावं लागतात बँकेला की कुठनं कॅश जाते, कुठल्या ब्रांचमध्ये जाते आणि त्यानुसार त्याचं आढावा घेतला जातो. आणि याच्यामध्ये G S T, income tax, narcotics, police, state G S T जी आपली त्याची टीम्स, रेल्वेज, फॉरेस्ट हे सगळे अधिकारी इन्व्हॉल्ड असतात. त्याचं एक्सपेंडिचर ऑब्झर्वर त्याचा पण रिव्ह्यू घेतात आणि याचं पूर्ण सर्वेलन्स जे आहे त्याचा data day to day data येत असतो. सो आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर यंत्रणा कार्यरत असताना अशा काही गोष्टी होणार नाहीत.
नाही, पण सर विशेष.